अरे बघ की ड्रेस छान दिसायले का? करू का ऑर्डर?
ड्रेस कडे लक्ष देऊ नकोस, नवऱ्याकडे लक्ष दे.
का ग, काय झालं?
काय झालं म्हणजे काय, आजकाल त्याचं चलन तर मला चांगलं वाटणार गेलं अजिबात.
असं का?
हा हा,
थांब, येऊ देस त्याला, बघतेच आता.
मग काय चाललंय दोघीच?
चांगलं बघ त्याला. बघ आलं बघ,
कुठे गेलता बोंबलत? कुठे हिंडायला?
काय झालं, का फुगलीस?
बघ जरा अवतार बघ.
कुठे गेलता?
कुठे गेलतो म्हणजे मॉल मध्ये गेलतो फटाक्या बघायला.
मॉल मध्ये कशाला?
बाई
फटाक्या बघायला?
हा.
बघ फटाके बघत हिंडाले मॉल मध्ये.
अ, काय झालं?
मॉल मधल्या फटाकड्या बघताना घरच्या बॉम्बची आठवण आली नाही का तुला?
अगं घरचा बॉम्ब तर माझाच आहे, पण मॉल मधल्या फटाक्या लय भारी होत्या.
फटाक्या फटाक्या बघत हिंडायला तुम्ही? फटाक्या बघत हिंडायला?
अगं माकड तोंडाचे लेकराला Diwali ला फटाके आणायला गेलतो, थोबाड तोंडाचे. हिचा ऐकायलीस का? तुला काय वाटलं कशाच्या फटाक्या बघायला गेलतो?
मला वाटलं पोरी बघत हिंडायला.
अग ही अगरबत्ती आहे, नुसत्या फटाक्या पेटवायली, घरोघर दुनियाच्या काड्या लावी हिंडायली. उठ बाहेर हो.
खरं सांगितलं की असंच आग लागते.
इकडे इकडे ऐकून जा इकडे.
काय
हे मॉल मध्ये फटाक्या भेटत्यात.
बघ प्रिया, आता पण खोटं बोलाले. मॉल मध्ये कुठं फटाके भेटतात का ग?
अहो खरं सांगा, कुठून आणला हे?
अग पागल बाई, हे मॉल फटाक्याचा आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठं फेमस मॉल आहे धनेगावला आपल्या.
काय बी म्हणू नका, चला बरं दाखवा.
दाखव चल.
चला. हा कळालं का? फटाका मॉल धनेगाव, स्टार fireworks, कळालं? हे एवढंच नाही, ये इकडं बघा, बघ तिकडं पुढे जातो आधी, बघ बघ तुझा घरात काड्या लावून माझी बरबादी केलीस.
बघ माझे कान भरत होतीस, खरंच होतं की नाही? बघ ह्या मॉल मध्ये येत होते.
हो, मला काय माहिती फटाका म्हणल्यावर फटाकडी असते.
फटाकडी नाही, लातूर जिल्ह्यातला सगळ्यात जुना आणि पहिला एकमेव मॉल आहे फटाक्याचा. कधी फटाक्याचा मॉल ऐकलास का?
नाही नाही.
त्याच्यामुळं तुझं कन्फ्युजन झालं आणि काडी लावायचं काम हिनं केलं. आणि तुला बी सांगतो, इथून पुढे ऐकायचं नाही कोणाचं बी. हा आता घे फटाके लेकराला, मी बाहेर बसतो तोवर.
बरोबर.
आणि मित्रांनो तुम्हाला सुद्धा सांगायचंय, जर फटाके घ्यायचे तर तुम्हाला तर स्टार fireworks धनेगाव फटाक्याचा मॉल डायरेक्ट फॅक्टरीतून हातात, कारण हे स्वतःच बनवितात आणि स्वतःच विकतात. कमी पैशात धमाकेदार Diwali करायची असेल, ती बी कोणती पोल्युशन फ्री Diwali करायची असेल तर फटाके घ्यायचे फक्त स्टार fireworks धनेगाव. आणि मित्रांनो तुम्हाला तुमचे फटाके जर आजच बुकिंग करायचे तर खाली दिलेल्या नंबरला आजच फोन करा. हा? धन्यवाद.